नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाचे उपाध्यक्ष श्री धर्मपाल मेश्राम यांनी कल्याण डोंबिवलीच्या प्रशासन अधिकाऱ्यांची काढली खरडपट्टी. प्रसार माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे स्वतःचे बजेट आठशे करोड रुपयेपेक्षा जास्त असताना तसेच शासनाने अनुदान मिळून
बत्तीस करोड रुपये असलेल्या महानगरपालिकेकडे अपेक्षित असलेला डेटा व त्यामध्ये रजिस्टर सुद्धा उपलब्ध नाही. घनकचरा व्यवस्थापनाच्या दृष्टीने विचार केला तर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये आपण दिलेला कंत्राटदार एम ओ ई देखील महानगरपालिकेमध्ये नाही. आपण किती रुपयाचे कंत्राट त्याला दिले आहे याची सुद्धा माहिती अधिकाऱ्याकडे नाही. कदाचित त्यांच्याकडे माहिती असेलही परंतु अशा पद्धतीने काम करणे हा काम चुकारपणा आहे. आयोगासमोर कोणत्याही पद्धतीची माहिती सादर करून न शकणे हे महानगरपालिकेच्या प्रशासकीय व्यवस्थापनेच्या दृष्टीने आणि करदात्या नागरिकांच्या दृष्टीने ही बाब अत्यंत चुकीची आहे असे मला वाटते. तीन वार्डामध्ये तीनशे कर्मचारी असणे, त्यांचा पगार आपण कोणत्या पद्धतीने करतो याचा डेटा उपलब्ध नसणे, यांच्या याद्या नसणे ह्या अत्यंत गंभीर प्रकार या महानगरपालिकेकडून होताना दिसत आहे. घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी जवळजवळ एकशे दहा कोटी रुपये खर्च होतात, परंतु त्याचे देखील ताळमेळ दिसत नाही. या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी वाहन चालक जवळपास साठच्या सुमारास आहेत. माननीय हायकोर्टाच्या आदेशानुसार या कंत्राटी वाहन चालकांना पगार मागच्या दोन हजार अकरा पासून किती देण्यात आला याची सुद्धा माहिती उपलब्ध नाही. समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांगाच्या योजनेबाबत माहिती घेतली असता त्यात देखील गंभीर प्रकारच्या त्रुटी आढळून आल्या आहेत. जवळपास तीन हजार चारशे दोन दिव्यांगांना अडीच हजार रुपयाची मासिक पेन्शन आपण त्यांना देतो आणि यावर्षी त्यामध्ये नऊशे बारा करोड रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. या ऑडिट तपासले असता जवळजवळ पंच्याऐंशी दिव्यांगांना सन दोन हजार एकोणावीस ते सन दोन हजार एकवीस पर्यंत या तीन वर्षामध्ये जे अनुदान देण्यात आले आहे त्यामध्ये सुद्धा मोठ्या पद्धतीने ऑब्जेक्शन आहे. ते आता कुठे आहेत, त्यांनी आता कोणता व्यवसाय चालू केला आहे याची सुद्धा माहिती महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. या संबंधित विभागाकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. महानगरपालिका अंतर्गत ओपन लँड किती आहेत, किती बिल्डरकडून डेटामेंट्स मिळाले आहेत याची सुद्धा अद्याप रजिस्टर त्यांच्याकडे उपलब्ध नाहीत. या महानगरपालिकेच्या अंतर्गत जवळपास दहा वाहनतळे आहेत, परंतु या दहा वाहनतळांची वारंवार निविदा प्रक्रिया दाखवून माझ्या वाहनतळाची पाहणीमध्ये कोणीतरी अवैधरित्या पैसे कमवत असल्याचा संशय येत आहे. यामुळे वाहनतळाच्या ऑडिट ऑब्जेक्शनची संपूर्ण तपशीलवार माहिती मागण्यात आली आहे. जवळपास तेरा कोटी रुपये भाडे अपेक्षित असताना अत्यंत कमी प्रमाणात या दहा वाहनतळांची भाडे मिळतात त्यामध्ये दिसत आहे. महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेले अनेक सफाई कामगारांच्या तक्रारी मला प्राप्त झाल्या असून या दृष्टीने देखील अनुसूचित जाती आयोगाच्या उपाध्यक्ष या नात्याने मी अत्यंत गंभीर आहे आणि लवकरात लवकर सी ए डीच्या उपायुक्तांना निदर्शन देऊन सांगितले आहे की मला प्राप्त झालेल्या प्रत्येक निवेदनावर तुम्ही काय कारवाई केली याची संपूर्ण माहिती मला सादर करायची आहे. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या वर्षामध्ये दुर्लभ घटनांसाठी दोन करोड दहा लाख रुपयांची तरतूद असताना त्यापैकी आस्थापनाला खर्च वजा करता फक्त चोपन्न लाख रुपये खर्च करण्यात आला आहे. या सगळ्या आर्थिक वर्षामध्ये फक्त पाच टक्के रक्कम खर्च करण्यात आलेली आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. जर राज्य शासनाच्या नियमाने आणि धोरणाप्रमाणे जनतेचा कररूपी पैसा निधी समाजाच्या विकासासाठी वापरण्यात येत नसेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्यामुळे या सर्व मुद्द्यावर कोणत्या पद्धतीने कारवाई करायची याची दिशा ठरवण्यात येईल. खरं सांगायचे झाले तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत कोणत्याही पद्धतीचे रजिस्टर मेंटेन करण्यात आलेले नाही, ऑडिट नाही, ऑडिट ऑब्जेक्शनचे कंपायलेशन नाही, पाच टक्केच्या निधी का खर्च करण्यात आला नाही याची सुद्धा माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही. कोविड काळातील काही बाबी तसेच अनुसूचित जमातीच्या बाबतीत मी भविष्यामध्ये बोलणारच आहे असे सांगून कल्याण डोंबिवलीच्या अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणाची पोलखोल करत नाराजगी व्यक्त केली.
आणि जवळपास अठराशे करोड रुपयापेक्षा अधिक असलेलं स्वतःचं बजेट असलेल्या महानगरपालिकेने आणि राज्य शासनाचे अनुदान अशा पद्धतीचं जवळपास बत्तीसशे करोड रुपयाच्या वार्षिक ताळेबंद पत्रक असलेली महानगरपालिका, परंतु या महानगरपालिकेकडं अपेक्षित असलेला डेटा, त्या पद्धतीचे रजिस्टर कुठलेही मला आत्ता या बैठकीमध्ये आढळून आलेले नाही. जर मी घनकचरा व्यवस्थापनाच्या दृष्टीने विचार केला तर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अपॉइंट केलेला कंत्राटदार, त्याचा एमओयू देखील महानगरपालिकेमध्ये नाही. कोणत्या पीएमसीला अपॉइंट केलेला आहे, किती रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याची माहिती अधिकाऱ्यांकडे दुर्दैवाने उपलब्ध नाही. खरं तर त्यांच्याकडे असेलही, त्याबद्दल मी खोलात जाणार नाही, परंतु अशा पद्धतीचं काम करणं हा काम चुकाराचा दुसरा भाग आहे आणि कोणत्याही पद्धतीची आयोगासमक्ष माहिती सादर करू न शकणं हे या महानगरपालिकेच्या प्रशासकीय यशस्वीतेच्या दृष्टीने आणि या महानगरपालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत चुकीचं आहे असं माझं प्रथमदृष्ट्या मत झालेलं आहे. याच्यामध्ये तीन वार्डामध्ये तीनशे कर्मचारी असणं आणि त्या तीनशे कर्मचाऱ्यांचे पगार कोणत्या पद्धतीने आपण करतो त्याचा डेटा नसणं, त्यांचे E S I C E P F number नसणं, त्यांच्या याद्या नसणं हे अत्यंत गंभीर प्रकार या महानगरपालिकेमध्ये आत्ताच्या पातळीला मला आढळून आलेले आहे.
या सगळ्या घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भाने जवळपास एकशे दहा करोड रुपये वर्षाचे खर्च होतात, परंतु त्या खर्चाचा ताळमेळ देखील मला त्या ठिकाणी दिसत नाही. या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी वाहन चालक जवळपास साठच्या सुमारास आहे, परंतु त्यांचा ज्या हायको माननीय हायकोर्टाच्या आदेशानुरूप या कंत्राटी वाहनदारां वाहन चालकांना मागच्या दोन हजार अकरा पासून पगार देण्यात येतो ठोक, त्याची देखील माहिती दुर्दैवाने महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. दिव्यांगांच्या योजना जर तपासल्या समाज कल समाज विकास विभागाच्या अंतर्गत तर त्यात गंभीर प्रकारच्या त्रुट्या देखील मला आढळून आलेल्या आहेत. जवळपास तीन हजार चारशे दोन दिव्यांगांना दोन हजार पाचशे रुपये मासिक अशा पद्धतीची पेन्शन आपण देतो आणि दरवर्षी त्याच्यामध्ये जवळपास या वर्षी तरी बारा करोड रुपये, नऊ ते बारा करोड रुपये अशा पद्धतीची तरतूद करण्यात आलेली आहे. ऑडिटचे ऑब्जेक्शन्स तपासले असता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरचे ऑब्जेक्शन्स आहेत. पेरिशेबल वस्तूंना अनुदानाच्या रकमा दिलेल्या आहेत. जवळपास पंच्याऐंशी दिव्यांगांना सन दोन हजार एकोणीस ते सन दोन हजार एकवीस पर्यंत.
तर या होत्या आजच्या विशेष घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.